नुकत्याच झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत राज्यातून 24 पाटील पोहोचले विधानसभेत. महाराष्ट्राच्या ग्रामीण राजकारणात महत्त्वाची असलेली पाटीलकी विधानसभेतही आपला स्वभाव कायम ठेवून आहे. गावचा कारभार पाहणारे पाटील पद हळूहळू महाराष्ट्रातील अनेकांचे आडनाव बनले आणि त्या नावाची महिमा म्हणजे सरकार कुणाच्याही पक्षाचं येवो, त्या 4-2 तरी पाटील आडनावाचे आमदार सापडतातच. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत तर तब्बल 24 पाटील आमदार झाले आहेत. यामध्ये अमळनेरचे अनिल पाटील, आंबेगावातून दिलीप वळसे पाटील, अहमदपूरचे बाबासाहेब पाटील, फलटणचे सचिन पाटील, वाईचे मकरंद जाधव पाटील, करमाळ्याचे नारायणआबा पाटील, माढ्याचे अभिजित पाटील, इस्लामपूरचे जयंत राजाराम पाटील, तासगावचे रोहित पाटील, तर भारतीय जनता पार्टीकडून धुळ्याचे राघवेंद्र मनोहर पाटील, पेनचे रविशेठ पाटील, निलंग्याचे संभाजी पाटील निलंगेकर, कोथरूडचे चंद्रकांत दादा पाटील, शिर्डीचे राधाकृष्ण विखे पाटील, तर तुळजापूरचे राणा जगजित सिंह पद्मसिंह पाटील. शिवसेनेतून शिंदे गटाकडून 5 तर उद्धव ठाकरे गटाकडून दोघांचा समावेश आहे. यामध्ये शिंदे गटाकडून गुलाबराव रघुनाथ पाटील, अमोल पाटील, पाचोऱ्याचे किशोरप्पा पाटील, मुक्ताईनगरचे चंद्रकांत पाटील, भांडूप पश्चिमचे अशोक पाटील, परभणीतून उबाठा गटाचे राहुल पाटील, उस्मानाबादचे कैलास पाटील, तर अपक्षमध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीकडून राजेंद्र पाटील, तर चंदगड मतदारसंघातून शिवाजी पाटील यांचा समावेश होतो.